श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. <clears throat> दोन दिवस, तीन दिवस असं करता करता उद्याच आहे वटपौर्णिमा. आता वटपौर्णिमेच्या सगळ्या सेवा, उपाय, पूजा कशी करायची या संदर्भातले सगळे व्हिडिओ आपले करून झालेले आहेत. आता वटपौर्णिमा म्हणजे वडाचं झाड पूजा ही गोष्ट सोडून देऊया आणि पौर्णिमेच्या सेवेकडे वळूया, कारण त्या खूप जास्त महत्त्वाच्या असतात, प्रत्येक महिन्याला करायच्या. सगळ्यांना समजलं असेल की आता झाडाची पूजा कशी करायची. खरं तर ते सगळ्यांना माहीतच असतं, पण तरीही आता आमचं कसं सण वार व्रत वैकल्य ह्याचं चॅनेल आहे म्हणून आम्ही ते रिपीट करत असतो की एखादं जर नवीन असेल, त्याला माहिती नसेल, कुणाला एखाद्याला गायडन्स नसेल तर ते कसं करावं या संदर्भातली माहिती आम्हाला फक्त तुमच्यापर्यंत पोहोचवायची असते. तर तुम्हाला त्या तर सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील. आता आपण पौर्णिमेच्या सेवेकडे वळूया. पौर्णिमा ही माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि पौर्णिमेच्या चंद्रप्रकाशाला खूप जास्त महत्त्व आहे. आपला चंद्रमा जर शांत करायचा असेल तर पौर्णिमेसारखा दिवस नाही. आज मी तुम्हाला अकरा पौर्णिमा करावयाचा कुळाचार सांगणार आहे, जो प्रत्येक महिलेनी करावा आणि प्रत्येक पौर्णिमेला अशा अकरा पौर्णिमा ठरवून घेऊन तुम्हाला हा कुळाचार करायचा आहे. आता कुळाचाराची सेवा सांगण्याआधी काही उपाय सांगते जे तुम्हाला उद्या करायचे आहेत. सर्वात आधी उद्या संपूर्ण घराची स्वच्छता करायची आहे. चाळ्या, जळमट, कोपऱ्यातले घाण किंवा दरवाजे हे सगळं, लाईट सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या आपण जी फरशी पुसतो त्या पाण्यामध्ये थोडेसे मीठ, हळद आणि गोमूत्र आणि मग तुम्ही जे काही फिनेल असेल, काय जे टाकत असाल ते थोडं टाकून या पाण्याने उद्या तुम्हाला हाताने कापड घेऊन फरशी पुसायची आहे. मॉपनं तर आपण दररोज पुसतो, पण खाली बसून व्यवस्थित उद्याच्या दिवशी तुम्हाला फरशी पुसून घ्यायची आहे. त्यानंतर तुमचं जर आधी डबे वगैरे महत्त्वाचे असतील तर घरातले डबे, जे काही काम असेल ते सर्व काम करून घ्या. त्यानंतर तुळशीला पाणी घाला. तुळशीला पाणी घातल्यानंतर उंबऱ्याची पूजा करा. बऱ्याच माझ्या महिलांचे महिलांचे म्हणजे मैत्रिणींचे प्रश्न येतात की ताई आमच्या घराला लाकडी उंबरा नाहीये. आता माझ्या स्वतःच्या घराला पण नाहीये. माझ्या आत्ता मी ज्या रेंटेड हाऊसमध्ये राहते त्यालाही कडाप्याचाच उमरा आहे, काही हरकत नाही. उमरा आहे ना, उमरा असण्याला महत्व आहे. हळदीचेच लेपन केले पाहिजे असं आहे का? तर मुळीच नाहीये. तुम्ही काय करायचं, पाण्यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि त्या पाण्याने तो उमरा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यानंतर हळदीची पाच बोटे, कुंकवाची पाच बोटे, त्यानंतर तुम्ही जी काही काढत असाल ती रांगोळी आणि छान असा तुपाचा दिवा तुम्हाला दरवाजामध्ये लावायचा आहे. ही झाली उमऱ्याची पूजा. फूल व्हायचं आहे. त्यानंतर दरवाजा पुसायचा आहे. दरवाजावर तुम्हाला उद्या हळदी कुंकू एकत्र करून त्यात थोडे गोमूत्र पाणी घालून कुंकवाने तुम्हाला स्वस्तिक काढून घ्यायचे आहे. किचनची देखील स्वच्छता करून किचनच्या टाईल्सवर म्हणजे आपल्या शेगडीच्या मागे एक स्वस्तिक तुम्हाला काढायचे आहे आणि तुम्हाला शेगडीची पूजा करून तिथे एक दिवा लावायचा आहे. हे झाल्यानंतर तुम्हाला देवघरासमोर आसन आसन घेऊन बसायचे आहे. उद्या आपल्या लक्ष्मी मातेला आणि कुलदेवीला व्यवस्थित पूजा अर्चा करून त्याचा अभिषेक तुम्हाला करायचा आहे. फोटो असेल तर पुसून घ्या, मूर्ती असेल तर अभिषेक करून घ्या. अभिषेक करताना ओम श्री कुलदेवताभ्यो नमो नमः असा कुलदेवीच्या मूर्तीवर अभिषेक करताना जप करायचा आहे आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीवर जप करताना ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. आधी पाण्याने, मग पंचामृताने, पुन्हा पाण्याने असा अभिषेक करून दोन्हीही मूर्ती किंवा फोटो जे काही असेल ते स्वच्छ पुसून तुम्हाला जागेवर ठेवायचे आहे. त्यानंतर हळदी कुंकू चंदन जे काही तुम्ही वस्त्र घालत असाल मूर्तीला तर ते वस्त्र सगळ्या देवी देवतांना चंदन, हळदी कुंकू हे जे तुम्ही लावता, देवींना हळदी कुंकू आणि देवतांना चंदन किंवा अष्टगंध हे तुम्हाला लावायचं आहे, विसरू नका. त्यानंतर लक्ष्मीला गजरा घाला, कुलदेवीला गजरा घाला आणि अकरा पौर्णिमा तुम्हाला ही सेवा करायची आहे. अगदी एक अर्धी मूठ सुद्धा तुम्हाला पुरण घालता आलं तर खूप चांगलं आहे, नाही घालता आलं तर शिरा किंवा खिरीचा नैवेद्य तुम्हाला करायचा आहे. आणि ल माता लक्ष्मीला आणि कुलदेवीला गजरा किंवा फूल जे काही आहे ते अर्पण करून तुम्हाला अकरा पौर्णिमा कुलदेवीची ओटी हिरव्या कॉटनचा कपडा किंवा रेशमी कपडा, नारळ, तांदूळ याने तुम्हाला ओटी भरायची आहे. आणि जमलं तर साज शृंगाराचं सामान किंवा मग गजरा एवढीच तुम्हाला ओटी कुलदेवीची भरायची आहे. तीन वेळा स्वतःच्या छातीला आणि मग तीन वेळा कुलदेवी समोर अशी करून तुम्हाला ओटी भरून दिवसभर ती तिथेच ठेवायची आहे. खिरीचा, शिऱ्याचा किंवा पुरणाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुमच्या कुलदेवीची माता लक्ष्मीची आरती करायची आहे आणि अकरा पौर्णिमा ही सेवा तुम्हाला करायची आहे.
प्रत्येक पौर्णिमेला जे तुम्ही ब्लाऊज पीस आणि नारळाची ओटी वाहता ती एखाद्या मंदिरामध्ये ठेवून या किंवा तुमच्या घरी जर कुणीही कामाला मावशी असतील किंवा तुमच्या शेजारी कुणी असतील त्यांची ओटी भरा. पौर्णिमेच्या ओटीला कुणी नाही म्हणत नाही. अमावस्येच्या ओटीला किंवा अमावस्येला आपण काही दिलं तर त्याला नाही म्हणतात. त्यामुळे शेजाऱ्यांना बोलवून लगेच ती ओटी भरून घ्या. कोणी नसेल लेडीज हरकत नाही, एखाद्या लक्ष्मीच्या मंदिरात जावा आणि तिथे ती ओटी ठेवून या. ओळीने अकरा पौर्णिमा तुम्हाला या प्रकारे कुळाचार करायचा आहे. अकराव्या पौर्णिमेला मात्र पूर्णावरणाचा स्वयंपाक करून एक सवाष्ण जेवू घालायची आहे. आता पुन्हा प्रश्न येईल की ताई आमच्या इथे सवाष्ण नाही, अशा वेळेस पूर्णाचा स्वयंपाकाचा जो काही शिदा असेल तो लक्ष्मी मंदिरामध्ये किंवा एखाद्या योग्य गुरुजींना तुम्हाला द्यायचा आहे. काय जेणेकरून त्यामध्ये एक सवाष्ण जेवली पाहिजे. अगदी सोपी सेवा आहे, तेवढीच प्रभावी सेवा आहे. तुमच्या कुळदेवीची कृपा तुमच्यावर अखंड राहील आणि तुमच्या घरामधली सर्व संकटे दूर होण्यास तुम्हाला खूप जास्त मदत होईल. आता पौर्णिमेची ही कुलदेवीची सेवा न चुकता करा. आता ताई आमचा पिरियड आहे, काही हरकत नाही, पुढच्या पौर्णिमेला करा. अकरा पौर्णिमा तुम्हाला मिळाल्या पाहिजेत हे फक्त लक्षात घ्या. सेवेमध्ये खूप ताकद आहे, प्रचंड विश्वास ठेवा आणि एक माळ ओम श्री कुलदेवताभ्यो नमो नमः, ओम श्री कुलदेवताभ्यो नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. उद्या श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करा, माता लक्ष्मीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करा, श्री सुक्त म्हणा, व्यंकटेश स्तोत्र म्हणा, महालक्ष्मी अष्टकम म्हणा. उद्या प्र-, ज्यांच्याकडे नाहीये त्यांनी माझ्याकडून लक्ष्मी कुंचन नक्की नक्की ऑर्डर करा. उद्याचा दिवस खूप शुभ आहे. उद्या तुम्हाला ऑर्डर करायची आहे लक्ष्मी कुंचनची. त्याचप्रमाणे जे काही तुम्हाला वस्तू आहेत देवाच्या हव्या आहेत त्या सर्वांची ब्रेसलेटची सगळ्यांसाठी उद्याचा दिवस खूप जास्त उत्तम आहे. तर तुम्ही उद्या सगळ्याचे बुकिंग करू शकता. मी नेहमी सांगते, फिरोजा, मनी मॅग्नेट आणि पायराईड हे तीन ब्रेसलेट घाला. मी तुम्हाला उद्या पौर्णिमे दिवशी ते सिद्ध करून तुमच्यापर्यंत देईन. असे पण मी सिद्ध करूनच देत असते. त्याचप्रमाणे ज्यांना व्यसन आहे त्यांच्यासाठी आपल्याकडे अमेथिस्टचं ब्रेसलेट आहे, तेही मी सिद्ध करून देईन. त्याचप्रमाणे स्टुडंट ब्रेसलेट, एज्युकेशन ब्रेसलेट आहे, पायराईड ब्रेसलेट तर तुम्हाला सांगितलं आहे, पायराईडचा स्टोन आहे, वेट लॉस ब्रेसलेट आहे, ओरा क्लीन ब्रेसलेट आहे. ओरा क्लीन ब्रेसलेट सुद्धा खूप महत्वाचे आहे. Weight loss, B P, P C O D, thyroid या सगळ्याचे ब्रेसलेट आपल्याकडे उपलब्ध आहेत. फक्त अट एकच आहे की जे आजारपणाचे ब्रेसलेट आहेत त्यासोबत दवाखानाही करायचा. दवाखाना कुठल्याही परिस्थितीत कोणताही उपाय वस्तू वापरताना डॉक्टरांवरचा विश्वास कधीही कमी होऊन द्यायचा नाही, कारण डॉक्टर हे एक प्रकारचे देवच आहेत.
त्याच्यासोबत या वस्तू तुम्हाला शंभर टक्के फरक पाडतील. कारण पीसीओडी, वजन वाढणे, ओरा क्लीन नसणे हे प्रॉब्लेम सध्या भयंकर आहेत. नजर लागणे, त्यासाठीचे सुद्धा सुलेमानी हकीक ब्रेसलेट उपलब्ध आहे आहे. तर उद्या पौर्णिमेचा दिवस आहे, सगळ्यांनी ऑर्डर करा. नावे सांगा, त्या त्या नावे मी उद्या सिद्ध करून तुम्हाला देईन. ज्यांच्याकडे ब्रेसलेट किंवा इतर कुठल्याही गोष्टी आल्या आहेत त्यांनी उद्या थोडा वेळ जरी चंद्रदर्शन झाले तरी चंद्रप्रकाशात काचेच्या बाउलमध्ये आपले सर्व ब्रेसलेट ठेवावे, म्हणजे ते चार्ज होतात. आता सेलेनाइट प्लेट सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना ज्यांना पाहिजे आहे, ज्याच्यावर आपण रोज ब्रेसलेट ठेवले की ते आपोआप रिचार्ज होतात. सेलेनाइट प्लेटसाठी सुद्धा नंबर देत आहे, त्याच्यावर संपर्क साधावा. आणि कृपया कुठलेही उपाय करताना, वस्तू वापरताना विश्वास, श्रद्धा, भक्ती आणि थोडेसे धैर्य हे खूप जास्त महत्त्वाचे आहे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.